न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी Niraj Manne. घाटंजी तालुक्यातील बेलोरा गावात अतिवृष्टीने थैमान, घरांमध्ये पाणी शिरले, शेतीचे मोठे नुकसान. घाटंजी तालुक्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने बेलोरा गावात मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरांची पडझड झाली असून गावाला लागून असलेल्या शेतातून येणाऱ्या मोठ्या नाल्याचे पाणी थेट ग्रामस्थांच्या घरांमध्ये शिरले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कडेला नाली बांधकाम न केल्यामुळे हे पाणी गावात शिरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. हेमके बेलोरकर यांच्या शेतातून येणारे पाणी रस्त्यावरून आणि नाल्यातून पूर्ण गावात शिरले. यामुळे लक्ष्मण येमवार, मनोज बुरेवार, नारायण रंदई, गजानन बुरेवार, जागेश्वर आत्राम आणि अरविंद चौधरी यांच्या घरांमध्ये पाणी शिरून मोठे नुकसान झाले आहे. घरात ठेवलेली खते पाण्याने भिजून खराब झाल्याने शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी अद्याप कोणताही पटवारी किंवा प्रशासकीय अधिकारी गावात आला नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पावसाळ्याचे अजून बरेच दिवस बाकी असल्याने याकडे तातडीने लक्ष न दिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याबाबत ग्रामपंचायत बेलोराच्या सरपंच वंदना नगराळे, उपसरपंच मुज्जू पटेल, सदस्य प्रवीणजी बुरेवार, ईश्वर बावणे, नरेश मांगाम आणि समस्त गावकरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी तहसील आणि बांधकाम विभागाला तातडीने गावात येऊन पाहणी करण्याची आणि पंचनामे करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास नाईलाजाने तहसील आणि बांधकाम विभागासमोर पावसातच आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन बेलोरा गावातील नुकसानग्रस्त ग्रामस्थांना मदत करावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.